नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती शिपाई हमाल व लिपिकचं मेरिट विद्यार्थी मित्रांनो किती लागणार आहे आणि निवड कशी होणार आहे हे आपल्याला पाहायचं आहे. तर शिपाई आणि हमालचं मेरिट कमी लागण्याचे कारण बघू शकता विद्यार्थी मित्रांनो. तर पहिलं कारण आहे की फॉर्म भरणारे बरेच विद्यार्थी अभ्यास न करणारे होते. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो वयाची अट ही जास्त होती, त्यामुळं बऱ्याच विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे म्हणजे अडतीस ओपनसाठी होती आणि जी काही कास्टमधली मुलं आहेत त्यांच्यासाठी त्रेचाळीस होती. त्यामुळं अभ्यासाचा आणि त्यांचा काही संबंध नव्हता, तरी पण त्यांनी फॉर्म भरलेला आहे. त्यामुळं सगळ्यांनी फॉर्म भरलेला आहे, त्यामुळं न अभ्यास करणारे विद्यार्थी याच्यामध्ये जास्त होते. आणि शिपाईसाठी सातवी लेवलचा जो काही अभ्यासक्रम त्यांनी सांगितला होता, परंतु एम पी एस सी लेवलचा प्रश्न त्यांनी टी सी एसनं टाकलेला आहेत. आणि लिपिकवाले जी काय जी काय लिपिकला भरणारे मुलं त्यांनी शिपाई पदासाठी हमालसाठी सुद्धा फॉर्म भरले होते. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की आता रिझल्ट बऱ्याच विभागाचे लागलेले आहेत, त्यामध्ये आरोग्य विभागाचा रिझल्ट लागलेला आहे आणि त्याच्यामध्ये बरेच हुशार मुलांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यामुळं ती मुलं विद्यार्थी मित्रांनो जी काही न्यायालय भरतीमध्ये येणार नाही आहेत, त्यामुळे मेरिट कमी जाया कमी हा कमी येणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं आहे की पदं किती होते आणि मेरिट किती लागणार आहे. तर कनिष्ठ लिपिकसाठी चौतीसशे पंच्याण्णव पदं होती, शिपाई हमालसाठी पंधराशे चौऱ्याऐंशी पदं होती. मेरिट किती लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो, तर बघू शकता जो काही सर्वे आपण घेतलेला आहे त्यानुसार बघू शकता लिपिकला चाळीस मार्काची लेखी होती, त्याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो बावीस ते पंचवीस मार्काचा कट ऑफ जाऊ शकतो. आणि शिपाई आणि हमालसाठी लेखीचा कट ऑफ जे काही तीसपैकी पे पेपर होता आणि काठिण्य पातळी खूप होती. Okay, M P S C लेवलचे प्रश्न होते. ओके, पंधरा ते अठरा मा अठरा मार्कपर्यंत हे मेरिट लागणार आहे शिपाईचं पंधरा ते अठरा. आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की शिपाईचं जे काय स्वच्छता चाचणी होणार आहे आणि त्यानंतर मुलाखत होणार आहे. ओके, आणि लिपिकसाठी टायपिंग होणार आहे आणि टायपिंगनंतर मुलाखत. ओके, तर बघू शकता याच्यामध्ये निवड कशी होणार आहे. तर निवड विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला माहीत आहे की लेखी परीक्षेमध्ये ज्या काही मुलांना जास्त मु मार्क मिळणार आहेत त्याच्या एकूण जागेच्या सात पट उमेदवारांना स्वच्छता चाचणीसाठी बोलवले जाईल. म्हणजे एकाच सात गुणोत्तर प्रमाण त्यांनी ठेवलेलं आहे. म्हणजेच एक जागा असेल तर सात जणांना बोलवणार, दहा जागा असेल तर सत्तर जणांना बोलवणार आहेत. म्हणजे लेखी पास झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छता चाचणीसाठी ओके एकाच सात प्रमाण ठेवलेलं आहे. त्यानंतर मुलाखतीसाठी प्रमाण किती ठेवलेलं आहे तर बघू बघू शकता लेखी परीक्षा पास झाली, स्वच्छता चाचणीसुद्धा पास झाली. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो मिळालेल्या एकूण गुणाच्या आधारे जाहिरातीमधील एकूण जागेच्या तीन पट उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवले जाईल. म्हणजे लेखी आणि स्वच्छता चाचणीमध्ये जास्त गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना मुलाखतीसाठी बोलवलं जाणार आहे. एकाच तीन प्रमाणे ठेवलेलं आहे. म्हणजे एक जागा असेल तर तीन जणांना बोलवणार, दहा जागा असेल तर तीस जणांना बोलवणार, समान मार्क पडले असेल तर त्या सगळ्यांना बोलवलं जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो याच्यामध्ये बघू शकता काय की बाबा प्रत्येक परीक्षा उत्तीर्ण होण्याचे निकष जी आरमध्ये त्यांनी सांगितले आहे. प्रत्येक जी परीक्षा आहे म्हणजे लेखी असेल किंवा जी स्वच्छता चाचणी असेल किंवा टायपिंगची परीक्षा असेल किंवा मुलाखत असेल त्याच्यामध्ये ओपन मुलांना प पस्तीस प्रत्येक परीक्षेमध्ये पस्तीस टक्के गुण पडलंच पाहिजे. म्हणजे लेखीला पस्तीस टक्के गुण पडले पाहिजेत, त्यानंतर स्वच्छता चाचणीसाठी पस्तीस गुण किंवा मुलाखतीसाठी जे काय शिपाईसाठी दहा गुण आहेत त्यातले पस्तीस टक्के गुण पडले पाहिजेत आणि जी कास्टमधील मुलं असतील त्यांना तीस टक्के गुण प्रत्येक चाचणीमध्ये पडले पाहिजेत. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका अशीच महत्त्वपूर्ण मा माहितीसाठी. ओके, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.